पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अठरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला चांगलाच वेग आला आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या चारही उमेदवारांना मतदारांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळताना दिसत आहे. आजच्या प्रचार दौऱ्यात मावळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवला. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. पदयात्रेत सहभागी होत आमदार शेळके यांनी प्रभागातील मतदारांना भेटी दिल्या आणि नागरिकांशी थेट संवाद साधला. दरम्यान राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं ज्योतिताई निंबाळकर, अश्विनीताई चिंचवडे, अनंत कोऱ्हाळे, पूजा आगज्ञान या चार उमेदवारांच्या प्रचाराला जोरदार प्रतिसाद मिळत असून प्रभाग क्रमांक अठरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद अधिक मजबूत होत असल्याचे चित्र दिसत आहे.
आज प्रचारासाठी प्रभाग क्रमांक अठरा मध्ये आलाय, काय प्रतिक्रिया आहे?
आज अ, पिंपरी चिंचवडमधील प्रभाग क्रमांक अठराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने माझ्या महिला भगिनी या रॅलीमध्ये सहभागी आहेत. एक चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. काही जरी झालं तरी पिंपरी चिंचवड महापालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महापौर हा नक्कीच बसवायचा ही सर्वसामान्य माणसाने देखील खुणगाठ बांधलेली आपल्याला पाहायला मिळते. मागील आठ नऊ वर्षामध्ये ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यांनी कशा पद्धतीने कारभार केला किंवा किती भ्रष्टाचार झाला ही संपूर्ण माहिती प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादांनी हे आठ नऊ वर्ष सोडले तर मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये विकास कामं काय असतात, कशा पद्धतीने डेव्हलपमेंट केली पाहिजे आणि त्याचबरोबर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये औद्योगिक नगरी, कामगार नगरी म्हणत असताना माझा मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल किंवा कोकण भागातील हजारो नागरिक या ठिकाणी स्थलांतरित होऊन या भागात राहत आहेत. त्यांना न्याय देणं, त्यांना नगरपालिका महापालिकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना असतील किंवा चांगल्या सवलती देणं हे आदरणीय अजित दादाच करू शकतात. म्हणून आगामी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महापौर हा नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही.
ठेवून करा, कारण जे फसवे आहेत, आश्वासनं देणार आहेत, ही लोक खरी आहेत असं नाही. त्याच्यामुळं आपल्याला जे आश्वासनं त्यांनी दिलेत ही कुठलीही आश्वासनं त्यांनी पाळलेली नाहीयेत. त्याच्यामुळे दादांचा वादा हा पक्का वादा हे त्यांनी लक्षात ठेवावं आणि पिंपरी चिंचवड शहराचा विकास हे फक्त दादाच करू शकतात. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात त्यांनी दादांची साथ द्यावी, जेणेकरून पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाला निश्चितच योग्य ती दिशा मिळेल.
सांगाल ताई, अ, कसा प्रतिसाद मिळतो आणि काय?
अ, प्रतिसाद तर उत्तमच आहे. एक महिला म्हणून मी जे काही कार्य केलेले गेली दहा वर्ष, तर त्यामुळे मला म्हणजे विश्वास आहे की महिला जनता ही नक्कीच अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अ, यावेळेस निवडून देईल. आणि दादांचा जो वादा आहे तो तो सगळ्यांनाच माहिती आहे. दादांनी गेली पंचवीस वर्ष, या मागच्या दहा वर्षानंतरची आधीची जी काही पंचवीस वर्ष या, या पिंपरी चिंचवड शहराचा विकास केलेला आहे, तर त्याच्यावर नक्कीच ते विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस प- पक्षाला ते नक्कीच ह्यावेळेस निवडून आणतील.
अं, सुजान मतदारांना काय संदेश द्याल आपण?
जनता सुजान आहे, त्यांना काहीच सांगावं लागत नाहीये. काम करणारा कोण आहे हे नक्कीच ते ओळखतायत आणि त्याप्रमाणेच ते यावेळेस करून दाखवतील.
खूप चांगला आहे. माननीय अजितदादांची परवा जी सभा झाली त्याच्यामुळे निश्चितपणे पिंपरी चिंचवडकर जे आहेत त्यांना जे नऊ वर्ष भाजपने सत्ता भोगली त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार असेल, अनियमितता असेल, हे लोकांसमोर आलेली आहे. आणि दादांनी जे पंचवीस वर्ष राज्य केलं तेव्हाची सुबकता आणि आता झालेले कर्जबाजारीपणा हा लोकांसमोर आलेला आहे.
अं, प्रभागातील मतदारांना काय आवाहन कराल?
न मतदार सुजाण झालेला आहे. मतदारांना आव्हान एवढंच आहे, ही निवडणूक तुम्ही हातात घ्या आणि जे योग्य उमेदवार आहेत, जे दादांनी दिलेले आहेत, दादांना ताकद द्या.
चांगला प्रतिसाद आहे, लोकांची नाही का पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतात आहेत.
अं, मतदारांना काय आवाहन कराल?
काय नाही, मतदारांना जे खरंच नाही का मनापासून काम करतात नाही का, चांगले आहे त्यांना म्हणजे मतदान नाही का विजयी करा.